नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. देशातील चार टप्प्यांमधल्या निवडणुका पार पडल्या असून पाचव्या टप्प्यांमध्ये सर्वात लक्षवेधी असलेल्या मतदारसंघाचं मतदान बाकी आहे. अर्थात यामध्ये कल्याण लोकसभाही आहे. यंदा कल्याणमध्ये होणारी लढत ही शिवसेनेचे विद्यमान खासदार विरुद्ध शिवसेनेच्या एकनिष्ठ नेत्या अशी होणार आहे. त्यामुळे या लढतीमध्ये कोणाचं पारडं जड असणार आणि कुणासमोर कोणती आव्हान असणार, पाहूयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. कल्याण हा शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ, मात्र आता शिवसेनेत फूट पडल्यामुळे या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळत आहे. एकीकडे खुद्द मुख्यमंत्र्यांचे पुत्र आणि विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे, तर त्यांच्याच विरोधात निष्ठावंत मानल्या जाणाऱ्या वैशाली दरेकर राणे या रिंगणात आहेत. कल्याण लोकसभेमध्ये कळवा मुंब्रा, उल्हासनगर, डोंबिवली, कल्याण ग्रामीण, कल्याण पूर्व व अंबरनाथ हे विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी केवळ कळवा मुंब्रा महाविकास आघाडीच्या खात्यात आहे. राष्ट्रवादी sharadpawar गटाचे जितेंद्र आव्हाड या ठिकाणचे आमदार आहेत. बाकी विधानसभा मतदारसंघांपैकी तीन भाजपा, एक मनसे आणि एक शिंदे गटाकडे आहे. त्यात दोन वेळचे विद्यमान खासदार असलेले श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ स्वतः पंतप्रधान narendramodi यांनी सभा घेतली. त्यामुळे त्यांचं पारडं सध्या तरी जड वाटत आहे. मात्र दुसरीकडे वैशाली दरेकर यांच्या पाठीशी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत. पक्षप्रमुख uddhavthackeray, sharadpawar आणि सुषमा अंधारे यांनी त्यांच्या प्रचारार्थ घेतलेल्या सभा चांगल्याच गाजल्या. त्यामुळे दरेकर यांचाही प्रचार जोरदार चालू आहे. उमेदवारांच्या दृष्टिकोनातून हा लोकसभा मतदारसंघ कसा आहे हे आपण पाहिलं, पण आता नेमकं या ठिकाणी मतदारांना काय हवं आहे, त्यांचे मुद्दे कुठले आहेत पाहूयात. कल्याण लोकसभा मतदारसंघातील काही भाग हा ग्रामीण आहे. त्या ठिकाणी पाणी आणि रस्त्याची समस्याही गंभीर आहे. त्याचबरोबर कचऱ्याचं आणि पाण्याचं नियोजन ढासळलेलं दिसून येतंय. तसेच शिक्षण आणि आरोग्य व्यवस्थेकडे लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळं त्याचाही दर्जा खालावलेला आहे. त्यामुळे या मुद्द्यावर लक्ष देणारा खासदार हवा अशी स्थानिक नागरिकांची अपेक्षा आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये एकोणीस लाख पासष्ट हजार मतदार आहेत. यापैकी मालवणी आणि कोकणी मतदारांची संख्या ही सर्वाधिक आहे. या मतदारांचा कल हा नेहमीच आर एस एस आणि भाजपकडे राहिलाय. मात्र दुसरीकडे इथलं मतदान वीस मेला सोमवारी होणार आहे आणि शनिवार रविवार लागून आल्यामुळे हे मतदार कदाचित आपल्या गावी जाऊ शकतात, कारण अशाच घटना या आधीच्या टप्प्यांमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसून आल्यात. दुसरीकडे याच लोकसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदारही आहेत, त्यांची मतं थेटपणे महाविकास आघाडीच्या पारड्यात पडू शकतात. त्यामुळे वरून पाहायला जरी महायुतीला कल्याण लोकसभेचं मैदान मारणं सोपं वाटत असलं तरी सुद्धा वैशाली दरेकर यांच्या पाठीशी असलेल्या महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांमुळे इथे देखील चुरशीची लढत होणार आहे.
कल्याण लोकसभेसाठी प्रचाराचे शेवटचे दोन दिवस बाकी असताना दोन्ही गटांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन आणि प्रचार केला जात आहे. एकीकडे श्रीकांत शिंदे आपण केलेल्या कामांचा अहवाल मतदारांपुढे मांडताना दिसतायत, तर दुसरीकडे रस्ते, पाणी, आरोग्य अशा मूलभूत सुविधांपासून कल्याणकर वंचित असून दोन वेळा खासदार राहूनही श्रीकांत शिंदे यांनी काय केलं असा प्रश्न महाविकास आघाडीकडून उपस्थित केला जातोय. एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झाडल्या जात आहेत, पण अखेर कल्याणकरांच्या पसंतीचा खासदार कोण होणार हे वीस तारखेच्या मतदानानंतरच स्पष्ट होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.